नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण. जाणून घेत सविस्तर अपडेट. महाराष्ट्राचा आवडता मुख्यमंत्री कोण याबाबत महाराष्ट्र राज्यात सर्वे करण्यात आला. यानंतर एक ठाकरे गटासाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. काही दिवसानंतर विधानसभा निवडणुका होणार आहेत. राज्यातील नवा मुख्यमंत्री कोण असणार असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. सकाळ समूहाने महाराष्ट्राचा आवडता मुख्यमंत्री कोण असा सर्वे केलेला आहे. या सर्वेत उद्धव ठाकरे यांना जवळपास 22.4% लोकांनी पसंती दिली आहे, तर देवेंद्र फडणवीस यांना 22.4% लोकांनी देखील पसंती दिलेली आहे. एकनाथ शिंदे यांना 14.5% लोकांनी तर अजितदादा पवार यांना 5.3% लोकांनी पसंती दिली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये कमेंट करा, आपल्या मनातील मुख्यमंत्री कोण? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गट बाजी मारेल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.